हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज मी तुम्हाला अगदी सोपे 5 tips देणार आहे. कशासाठी? आयुष्यात यश मिळवण्यासाठी. अहो, आपले प्रत्येकाला आयुष्यात यश हे हवं असते. तुम्ही कुठल्याच फील्डमध्ये राहावा, आपल्याला यशवंत व्हावं आपण, ही अपेक्षा असते का नाही? येस, प्रत्येकाला असते. ह्याला फक्त पाच का नाही, 6 आहेत वाटते, 6 tips देणार आहे मी. ते tips तुम्ही फॉलो करा. तुम्ही कुठल्याच फील्डमध्ये असा, तुम्ही गृहिणी असाल किंवा तुम्ही विद्यार्थी असाल, नोकरी करत असाल किंवा सिनियर सिटीजन्स असाल, आरामशीर घरात राहणारे, हां, सगळ्यांना ह्या tips महत्त्वाच्या आहेत. एवढी आपण फॉलो केल्या का नाही, आपण यशवंत राहतो. यशवंत झालो की आपोआप आनंदात राहतो. चला ते बघायला लागूया. पहिला, उत्साह. आयुष्यात कायम उत्साही राहावा. एन्थुझियाझिम. नको बाबा, मी येत नाही, मी जात नाही, मला नको, नाही. अहो, जाणून घ्या ना नवीन नवीन गोष्टी. त्यामुळे उत्साह हा अतिशय महत्त्वाचा आहे. आयुष्यात आपण उत्साही राहायला पाहिजे. कुठेही जायला असेल, काही करायला असेल, कोणी घरात आलं असलं तरी तुम्ही उत्साहानं welcome करा ना. कसं वाटते? हो, या, welcome म्हणा, नाही का? या. फरक जाणवतो का नाही? म्हणजे तुमचे बोलणे, चालणे, कशातही काय करा, उत्साही राहावा. त्यामुळे उत्साह हा पहिला पॉइंट. किंवा कुठेही जाताना नाही चालले मी असं नको, नाही मी चालले, व्यवस्थित ड्रेसअप करा, छान आवरा आणि जायला लागा. सो बी एन्थुझियास्टिक, उत्साही राहावा कायम. नदी कशी उत्साहानं सारखी प्रवाहात जात असतीये का नाही? कधी थकतीये का ती? नाही. आपणही तसंच राहायचं, कायम उत्साही राहायचं, फ्रेश राहायचं. दुसरं, डिटर्मिनेशन. जे काही आपण आयुष्यात करतो त्याला डिटरमाइंड राहा, निश्चय असू देत तुमचा. ओके, गृहिणी आहे मी, स्वयंपाक करते, मला उत्तमपैकी स्वयंपाक करायचा आहे.
ह्या निश्चय करा. विद्यार्थी आहात, मला उत्तमपैकी अभ्यास करायचा आहे. नोकरी करता, जे काम मी करतो तर मी छानपैकी करणार आहे. सिनियर सिटीजन्स, माझं उरलेलं आयुष्य मी अगदी आनंदानं, अगदी आनंदानं घालवणार आहे. असं डिटर्मिनेशन, निश्चय असू देत. नेक्स्ट, धैर्य. धैर्य पण खूप महत्त्वाचं आहे. आपल्या अंगात धैर्य नसलं की काय होते? कायम आपण घाबरट असतो. कशालाही, अहो एवढंसं कॉक्रोच आला तरी घाबरणारी माणसं आहेत. कुत्रं समोर आला घाबरतात, मांजर आला घाबरतात, गाय दिसली घाबरतात. त्यामुळे courage is very very important. कुठलाही तुम्ही काम करता, धैर्य असू द्या, धैर्यानं करा. कुठेही जाता धैर्यानं होते, मी बघतो ना काय होते तर. तुम्ही धैर्यवान असाल, धैर्यशाली असाल तर काय होते, लोकांना तुम्ही आवडता. कुठेही जाताना ए ये रे माझ्याबरोबर, तुम्हाला म्हणतात काय, तुम्ही धैर्यवान आहात, तुम्ही घाबरत नाही कुठल्याही गोष्टीला, त्यामुळे तुमची मैत्री बाकीच्यांना लागतीये, गरज असतीये. त्यामुळे कायम आयुष्यात करेज डेव्हलप करा. हे करेज कसं येते? काही प्रॉब्लेम्स येऊ देत, चॅलेंजेस येऊ देत, ते अगदी उत्साहानं फेस करा. तुम्ही उत्साहानं फेस करता आणि सक्सेसफुल होता, मग आपोआप तुम्हाला धैर्य येत जाते. हे काय मी केलं ना पूर्वी, काय आहे ते, तेवढं कशाला घाबरायचं, एवढं काय ते, असं करेजियसली राहावा. त्यामुळे करेज पण खूप इम्पॉर्टंट आहे. हे बघा, पहिलं काय सांगितलं, उत्साह, दुसरं निश्चय, डिटर्मिनेशन, आणि तिसरं आहे धैर्य. हां, बी करेजियस. आणि पुढचं, तुमच्या आयुष्यात काहीतरी एक गोल असू देत. तुमचं काहीतरी हे मी करणार आहे असं एक कार्य तुम्ही ठरवून घ्या ना, तसा गोल असू देत कायम तुमच्या आयुष्यात. नाही ते काय, विदाऊट गोल काही शक्य आहे का? आता तुम्ही सपोज गावाला जाणार आहात, जावा तिकीट घ्यायला, तिकीट मागा. तो काय विचारतो, कुठे जायला पाहिजे? कुठेही चालेल द्या म्हणा. देईल का तो? जावा म्हणतो, कुठलं तिकीट देत नाही. त्यामुळे आपल्या आयुष्यात पण एक निर्दिष्ट असा गोल पाहिजे, मला अमुक करायचं आहे. त्यामुळे हे तुम्ही कायम बाळगायला पाहिजे. निर्दिष्ट कार्य एक, अमुक मला करायचं आहे, मला चार चौघांना मदत करायची आहे, असू देत, मला अमुक करायचं आहे, मला हेल्दी राहायचं आहे, मला माझं आरोग्य छान ठेवायचं आहे, मला दुसऱ्याला मदत करायची आहे, मला माझे फॅमिलीला प्रेमानं छानपैकी ठेवायचं आहे, असं काही असू दे, तुमचे आयुष्यात एक निश्चित असं गोल असू देत. आपल्या आयुष्यात गोल नसला की काही शक्य होत नाही, तुम्ही काही करू शकणार नाहीये. मला काहीतरी व्हायचं आहे. अहो, काहीतरी व्हायचं आहे म्हणजे काय? काय व्हायचं आहे तुम्हाला? मला UPSC करायची आहे, MPSC करायची आहे, मला बँकेत जायचं आहे, काही एक निश्चित असं असू देत ना. त्यामुळे असा निश्चित काहीतरी आपला गोल असायला पाहिजे. आणि व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, दुसंग तुम्ही सोडायला पाहिजे. म्हणजे नको ते लोकांशी आपलं संगत असली तर ती तुम्ही एव्हॉइड करायला पाहिजे. आता तुमचे मित्र असतात, तुम्हाला माहीत आहे तो सारखा ड्रिंक्स घेतो, ड्रग्स घेतो, मग आपण त्याची मैत्री करायची का? नाही. मैत्री केली की काय होईल? 10व्या दिवशी तुम्ही पण बाटली उघडून बसणार त्याच्याबरोबर. त्यामुळे अशा लोकांशी मैत्री करू नका जे तुम्हाला आयुष्यात करायचं नाही तर. आणि सत्संग करा. सत्संग म्हणजे काय? Accept favourable. Favourable म्हणजे तुमचे 5 मित्र आहेत, ते रोज व्यायाम करतात, चांगलेपैकी अभ्यास करतात, मग ह्यांची मैत्री करा. त्यांची मैत्री केली की तुम्ही काय होणार? तुम्ही पण व्यायाम करायला लागणार, त्याच्यामुळे तुमची शरीर प्रकृती चांगली होणार, तुम्ही पण त्यांच्याबरोबर अभ्यास करणार, म्हणजे तुमचं पण चांगलं होणार. त्यामुळे आपण कोणाची संगत करायची आणि कोणाची करायची नाही हे तुम्हाला नक्की माहीत असायला पाहिजे. बघा, कुठल्या कुठल्या गोष्टी सांगितल्यात मी. पहिला उत्साह, दुसरं निश्चय, डेटर्मिनेशन, तिसरं करेज, धैर्य, नंतर goal. You should have a definite goal in life. नंतर रिजेक्शन ऑफ अनवॉन्टेड थिंग्स आणि एक्सेप्ट the good things. सत्संग करा. एवढ्या गोष्टी आपण आयुष्यात फॉलो केल्या का नाही, यश तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. यश तुम्हाला चिकटून बसणार आहे. अच्छा, have a good day.